वेगळेपण त्यांना दिलं कोणी, ते वेगळेपण त्यांच्यात आलं कसं, त्यांचं काय दाखवत होतं, त्यांचं नेतृत्व कसं होतं, बहुजन समाजामध्ये सर्व समाजामध्ये त्यांचं काम करण्याची पद्धत कशी होती याचं चिंतन करण्याची वेळ आहे. जिल्ह्याच्या बाहेर गेलं, राज्यामध्ये फिरत असताना नेतृत्वाबद्दल बोललं जातं की आज नेमकं नेतृत्व असायला पाहिजे कसं. या महाराष्ट्राच्या मातीला अनेक असे नेतृत्व लाभले की ज्यांचा आदर्श असं घ्यावा असं काम आहे. म्हणून युवा शक्तीनं असं नेतृत्व आणि अशा प्रकारे एक आदर्श असा एक रस्ता तयार करायला पाहिजे जे आज दैवत फाऊंडेशन करत आहे. दैवतची युवा शक्ती कानाकोपऱ्यातून येते, पुण्यातून, मुंबईतून. त्यांचं आज राष्ट्रीय अधिवेशन आहे, त्यांचं राज्याच्या बाहेर पोहोच आहे. राज्याच्या बाहेर दैवतवर काम करणारी माणसं खूप मोठे झाले की त्यांना समाजातले दीन दलित, समाजातले उपेक्षित, समाजातले वंचित घटकाला नेमकं आपल्याला कशा प्रकारे काम करता येईल, नेमकं त्यांचे अश्रू कसे पुसता येतील. मग ते आरोग्य विभागातलं काम असो, आता रक्तदान शिबिर आहे, नेत्र कलेक्शन आहे, नेत्रदानाचं नेत्र शस्त्रक्रियेचं आहे किंवा देहदानाची त्यांची चळवळ आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या प्रकारे युवा शक्ती करवड बदलत आहे, रस्ता वेगवेगळा घेत आहे. तर ही आपल्या सर्वांसाठी अतिशय म्हणजे महत्वाची गोष्ट आहे. काम करत असताना मी विनोबाजी असतील, गांधीजी असतील, बाबा आमटे यांच्या विचारावर थोडा थोडा प्रेरित गेलो आणि मला बीडमध्ये जागा न मिळाली म्हणून एका डोंगरावरती गेलो. जे डोंगर बिंदुसरा डॅम आहे, मग सर्वांना माहिती आहे की हायवेला बिंदुसरा फार मोठं तळ आहे, तीन किलोमीटरचं, पण पाण्याला पण हात लावला, त्यांच्यामधलं ते वातावरण निवडत गेलं. आज गुन्ह्या गोविंदांना भेटला, ती प्रकाश वाटेच्या माध्यमातून आम्ही जातोय, पण आमच्यामध्ये खूप आनंद आहे. भेटला ती प्रकाश वाटेच्या माध्यमातून आम्ही जातोय, पण आमच्यामध्ये खूप आनंद तयार झाला. बहिष्कृत रोग होता, तिकडं कोणी येत बी नव्हतं, पण आता आनंदरामला पंक्ती असतील, आनंदरामला वाढदिवस असतील, पुण्यस्मरण असेल, नेत्याच्या जयंत्या, वाढदिवस, पुण्यतिथ्या, ह्या सगळ्या गोष्टीनं आनंदराम आमचं भरून गेले. समाजानं समाज बदलतो, पण समाजामध्ये बदलणार बदलण्यासाठी जी काही अखंडता लागते ती अखंडता महापुरुषाच्या प्रेरणेतून येते, साधू संतांच्या आशीर्वादाने येते. आणि काही समाजातील काही लिडरशिप आहे, ज्या लिडरशिप आम्हाला आदर्श देतात, त्या लिडरशिप आमच्याकडं एक चांगल्या प्रकारे सपोर्ट करतात, अशा काही लिडरशिप आहेत, तर त्याचा पण आम्हाला भूषण वाटतं की युवकांना लीडर डेव्हलप लिडरशिप डेव्हलप केली पाहिजे, परंतु त्यांनी सामाजिक स्नेह तयार करून ते केली पाहिजे. आज सलोखा संपत चाललेला आहे. ज्या गावामध्ये तुम्हाला माहिती मसाजोगचं प्रकरण काय आहे, त्यावरून माझ्या हाताने करण्यात आलं. दिल्लीवरून मला फोन आला की तुम्ही सलोखा तोडला, तुम्ही सुविधा.